आमदार पिंपळे यांची फिनिक्स भरारी, मुर्तीजापुरात चौथ्यांदा विजयाची चौकार, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. अकोला जिल्ह्यामध्ये भाजपाचे दोन नंबरवर असलेले हरीशभाऊ पिंपळे यांचा प्रचंड मतांनी विजय झालाय. जातीय समीकरणामुळे यावेळेस पिंपळे यांना मतांची आघाडी मिळाली असल्याचं बोललं जात आहे. आमदार हरीश पिंपळे हे प्रत्येक मतदारांच्या मनात असलेले एकमेव हे आमदार आहेत. इच्चू काट्यापेक्षा आपला भोळा बाबडा हरीश भाऊ बरा असं म्हणून लोकांनी पिंपळे यांना मोठ्या मतांनी निवडून दिलं आहे. आमदार पिंपळे यांची ही फिनिक्स भरारी असून त्यांच्या विजयामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. आनंद व्यक्त करत आमदार हरीश पिंपळे यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलंय. पक्षश्रेष्ठींनी आमदार पिंपळे यांना मंत्रिपद द्यावे असा आग्रह अनेक कार्यकर्त्यांनी धरलाय. आमदार पिंपळे हे निवडून येण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे आणि पिंपळे यांच्या विकास कामामुळे त्यांना एवढी मोठी मतं मिळाली असल्याचं समजतंय. जातीय समीकरण आणि विशेषतः पाटील समाजाच्या समीकरणामुळे पिंपळे यांचा प्रचंड मतांनी विजय झालाय असं सुद्धा बोललं जात आहे. या मतदारसंघातील मतदारांनी या भोळ्या भाबड्या हरीश भाऊला मोठ्या मनानं लोकांनी मतदान केलंय. त्यांचा विजय झाल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. प्रचंड आतिषबाजी करत फटाके फोडण्यात आले. गुलाल उधळून नाचत गाजत सर्व कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. यामध्ये भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते तथा स्टार प्रचारक विजय भास्करराव ठाकरे, उपसभापती संदीप पाटील चौधरी, भाजपचे सक्रिय कार्यकर्ते विनोद पाटील रोकडे, दिलीप भाऊ देशमुख, गजानन मळगे, प्रेमानंद लहाने, जयसिंग राठोड, जिल्हा परिषद सदस्य राधेश्याम खरतडे, पंचायत समिती सदस्य राम आंबेकर, भेंडगावचे सरपंच तुषार वानखडे, संकेत तवाडे, संकेत राठोड सरपंच गोपाल महल्ले, सुधाकर पाटील महल्ले, भेंडी महाल येथील माजी सरपंच संदीप राठोड, अनिल महल्ले, सविना महल्ले, निलेश इंगोले, महेश बकाल, मनोहर राठोड असे अनेक स्टार प्रचारक या जल्लोषामध्ये सहभागी होते. या सर्वांच्या सहकार्यामुळे आमदार पिंपळे हे चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी यशस्वी ठरले. त्यामुळे त्यांचा सर्व स्टार प्रचारकांनी आणि तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि विशेषतः लाडक्या बहिणींच्या स्टार प्रचारक तथा मूर्तिजापूर येथील भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या मोनालीताई गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली लाडक्या बहिणींनी गावागावात जल्लोष साजरा केला. गावागावात जय श्रीरामचे नारे देऊन आनंद व्यक्त केलाय. अकोला जिल्ह्यावरून प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.